हा कडुलिंब गुढीसाठी वापरला जातो, परंतु हा आपल्या आरोग्यासाठी कसा फायदेशीर आहे आणि काय केलं पाहिजे पाडव्याच्या दिवशी हे आज मी ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे वेगवेगळ्या विषयांवरील व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आणि सगळे नक्कीच तुम्हाला ते आवडणार.
आवडणार आहे.
चॅनेलवरील बाकीचे व्हिडिओ पण तुम्ही बघून घ्या. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण या दिवशी गुढी उभारतो आणि कडुलिंबाचा त्यात वापरही करतो. तर गुढीपाडव्याच्या दिवशी या कडुलिंबाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, परंतु फक्त गुढीलाच लावून सजावट करायची आहे असा त्याचा अर्थ नाही आहे. तर या कडुलिंबाचा आपल्याला आरोग्यदायी उपयोग आहे. म्हणजे कसं, तर या दिवशी नवीन वर्ष आपलं सुरू होतं, त्या दिवशी कडुलिंबाच्या पाल्यापासून तयार करून चटणी किंवा रस आपल्याला सेवन करायचा असतो. बाहेर उष्णता वाढत जाणारी असते. एप्रिल मे महिना हे तापमान वाढीचे दिवस असतात. अशा वेळेला त्या उष्णतेचा आपल्यावर विपरीत परिणाम होऊ नये, सहन करता यावी आणि म्हणूनच या शुभमुहूर्तावर आपण कडुलिंबाचं चटणी किंवा रस सेवन केला पाहिजे. हे आपल्या आरोग्यासाठी आहे. तर आज मी इथे या व्हिडिओमध्ये कडुलिंबाचा रस कसा तयार करायचा आहे हे दाखवणार आहे. सकाळी उठल्यानंतर तोंड धुतल्यानंतर सर्वात पहिल्यांदा हा रस प्यायचा आहे आणि त्यानंतरच अर्ध्या पाऊण तासाने तुम्हाला दूध चहा काही घ्यायचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, पण हे अंशापोटी हा रस प्यायचा आपल्या भल्यासाठीच आहे, तर आपण हे करूया. तर आज ही रस करण्याची पद्धत दाखवणार आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. इथे मी कडुलिंबाचा कोवळा पाला आणि फुलं घेतलेली आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की कोवळी पानं काढत असताना सगळ्यात वरची कोवळी पानं घेतली आहेत, ते देठासकट घेतलेली आहेत आणि त्याच्यानंतरची जी कोवळी पानं आहेत ती नुसती घेतलेली आहेत. म्हणजे कढीपत्ता जसा आपण देठापासून पानं वेगळी करतो त्याप्रमाणे कोवळी पानं नुसती काढून घ्यायची आणि त्याची फुलं घ्यायची आणि ही दोनदा धुवून घ्यायची. याच्यावर धूळ असू शकते म्हणून धुवून घ्यायची आणि त्यानंतर याच्यामध्ये मिरी, हा हिंग आहे, सैंधव घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे आणि ही साखर घेतलेली आहे. हे सगळं प्रमाण बघून घ्या. याला चवीनुसार कमी जास्त आपण करू शकतो, पण हे घटक सगळे आवश्यक आहेत. हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. याच्यामध्ये मी पाणी घातलं होतं. हे मिक्सरला वाटून घ्यायचं, बारीक होऊ द्यायचं आणि त्यानंतर इथे मी चिंच भिजत घातलेली आहे, ती चुरडून त्याचा रस काढून घेऊ, म्हणजे चिंचेचा कोळ करून घेऊ आणि हा चिंचेचा कोळ आपल्याला या मिक्सरमधल्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. चिंचेचा आंबटपणा जो असतो तो या कडवट चटणीसाठी खूप चव आणणारा आहे आणि उपयुक्तसुद्धा आहे. यामध्ये साखर खूप जास्त वापरायची नाही आहे. हा रस आपल्याला गोड करायचा नाही आहे, तर यामध्ये कडुलिंबाला महत्त्व आहे आणि कडुलिंबाची कडू चव कमी करण्यासाठी आणि या चिंच, साखर हे सगळे घटक त्याची चव पण वाढवत आहेत आणि उपयुक्त पण आहेत. मिरी हे आपल्या पचनासाठी आवश्यक आहे आणि उष्णतेच्या दिवसांमध्ये पित्ताचा त्रास जास्त प्रमाणात होतो आणि म्हणूनच उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जे आपण सरबतं पितो किंवा फळांचे रस, आमरससारखे आपण पदार्थ खातो तर त्यामध्ये मिरीचा वापर केला जातो. तर इथे हा रस मी वाटून घेतलेला आहे आणि यानंतर हा रस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. शिल्लक राहिलेला जो वर चोथा असेल तो दुपारच्या जेवणामध्ये आपण चटणीसारखा त्याचा वापर करू शकतो. असा तो आठवडाभर आपण खाऊ शकतो किंवा अशी रोज आपण चटणी करून ठेवली तर रोजच्या जेवणामध्ये सुद्धा वापरता येईल. पण हा कडुलिंब खाणं खूप गरजेचं आहे.
असा हा रस गाळून झाल्यानंतर त्याची चव घेऊन बघा आणि मीठ वगैरे जर काही कमी जास्त असेल तर ते ॲडजस्ट करून घ्या. या रसाची चव कडू, आंबट, गोड अशी मिक्स असायला हवी. अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे हा रस पिताना तोंडात घोळवत ठेवायचा नाही. आपण रस पितो त्याप्रमाणे अजिबात प्यायचा नाही. औषध पितो त्याप्रमाणे थेट घशात ओतायचा. अजिबात कडू लागत नाही. मुलांनासुद्धा देताना या पद्धतीनं जर दिला तर त्यांना त्याची चवसुद्धा समजणार नाही. फक्त कडुलिंबाचा रस एवढ्या शब्दावर आपण त्याची कडू असेल अशी कल्पना करतो, पण या पद्धतीनं केलेला रस कडू लागत नाही. मिक्स चवीचा असतो, त्यामुळे हा तसा कडू लागत नाही. तर हा असा बनवा आणि आपल्या नववर्षाच्या दिवशी सकाळी लवकर गुढी उभारायच्या अगोदर हा रस पिऊन घ्या आणि आपल्याबरोबर आपल्या परिवारातल्या सगळ्यांची तब्येत सांभाळा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बाकीच्यांनाही अशा पद्धतीनं नवीन वर्षाची सुरुवात करता येईल.